गेल्या 15 तासांपासून कोकण रेल्वेचे अनेक प्रवासी रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर जनशताब्दी आणि तुतारी एक्सप्रेस गाड्या रत्नागिरी स्टेशनवर खोळंबल्या आहेत. प्रवाशांचे फार मोठे हाल होत आहेत. वर्किंग डे असल्याने कोकण रेल्वे प्रशासनाने प्रवाशांची जाण्याची सोय करावी. रेल्वे स्टेशनवर मुबलक पाणी देखील नाही आहे.
काल 5 वाजल्यापासून मी जनशताब्दी एक्सप्रेसमध्ये आहे. जवळजवळ आज 15 तास झालेले आहेत. मी रत्नागिरीला आहे. अजून काय वाहतूक चालू झालेली नाही आणि त्याच्याबद्दल काही अशी माहिती आम्हाला अजून भेटत नाही आहे. कामावर तर आजचा खाडा झालेला आहे, तरी पण लवकरात लवकर प्रवाशांची सोय करण्यात यावी.
कोकण रेल्वेची पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली आहे. गेल्या 14 तासांपासून ही वाहतूक ठप्प झालेली आहे. तुम्ही पण रात्रीपासून इथे थांबलाय, काय सांगाल?
जवळजवळ आता 13-14 तास होत आलेले आहेत. 6 वाजता इथे ट्रेन आलेली आहे आणि परत पाऊस पण खूप होता रात्रभर आणि त्याच्यामुळे लोकांचे खूप खोळंबा झालेले आहे. आता जवळ सकाळी आता 7:30 8 वाजत आलेत. अजूनही लोक अपेक्षित आहेत की ट्रेन लवकर सुटेल म्हणून, पण अजून काय तसं कोण काय सांगत नाही, ठोस असं काय सांगत नाही आहेत की बाबा आता या 8:30ला या 8:45ला काय ट्रेन सुटेल वगैरे, असं कोणीही अजून सांगत नाही. फक्त प्रॉब्लेम सांगतात, गाडी कधी अनिश्चित टाईम सांगतात, टायमिंग असं काही सांगतच नाही आहे. सगळा प्रॉब्लेम.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.